भंडारा जिल्ह्यातील विविध मतदान केंद्रांवर दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते दुपारी चार वाजता दरम्यान दिव्यांग, नवमतदार आणि वृद्धांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. भंडारा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बेला मतदान केंद्रावर अमन अतकरी या दिव्यांग मतदाराने उत्साहाने आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याचा संदेश आहे की मी मतदान केले, तुम्हीही मतदान करा, प्रत्येक मत महत्त्वाचे आहे. तर चौऱ्याऐंशी वर्षीय बक्षी साखरकर यांनी भंडारा तालुक्यातील गणेशपूर मिशन शाळा मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. जिल्ह्यात वलमाझरी साकोली येथे पर्यावरणस्नेही मतदान केंद्र उभारण्यात आले आहे. मतदान केंद्र डोंगरला येथे दिव्यांग मतदार जयनबाई सदाशिव पटले यांनी मतदानाचा हक्क बजावला. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा मतदारसंघातील साकोली मतदान केंद्रावर दिव्यांग नागरिक आपला मतदानाचा अधिकार बजावत आहेत. मोहाडी तालुक्यातील सतोना मतदान केंद्रावर नवमतदार कुणाल हटवार यांनी मत आपला मतदानाचा अधिकार बजावला. भंडारा जिल्ह्यात वयोवृद्ध तसेच दिव्यांग मतदारांसाठी मतदान केंद्रांवर व्हीलचेअर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भंडारा येथील लालबहादूर स्याडा मतदान केंद्रावर मतदारांनी रांगा लावल्या असून मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. भंडारा जिल्ह्यातील साकोली विधानसभा क्षेत्र येथे दिव्यांग मतदाराचे कौतुक करण्यात आले. मतदान केंद्र एकशे चार साकोली येथे दिव्यांग मतदाराला मतदानाच्या हक्काचा सन्मान देत पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.